नमस्कार, मी DT Ambegave, मुख्य संपादक, सत्य पोलीस टाइम्स. सामान्य जनतेचा आवाज बुलंद करण्यासाठी सत्य पोलीस टाइम्स या चॅनेलला आत्ताच सबस्क्राईब करा.
तळे विभाग शिक्षण प्रसारक मंडळाचे सर्व विद्याशाखेच्या वतीनं घरोघरी तिरंगा उपक्रमाअंतर्गत दिनांक 13, 14 आणि 15 ऑगस्ट रोजी ध्वजारोहण करण्यात आले. तसेच 9 ऑगस्ट रोजी तिरंगा रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. या रॅलीमध्ये संस्थेचे पदाधिकारी, तळा तहसील, नगरपंचायतचे अधिकारी, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि विद्यार्थी सहभागी झाले होते. जनतेच्या मनात स्वातंत्र्य लढ्याच्या स्मृती जागृत राहाव्यात, स्वातंत्र्य संग्रामातील अज्ञात नायक, क्रांतिकारक, स्वातंत्र्य संग्रामात घडलेल्या विविध घटनांचं स्मरण व्हावं, तसेच स्वातंत्र्यासाठी चेतवलेले स्फुल्लिंग कायम तेवत राहावे आणि देशभक्तीची जाज्वल्य भावना कायमस्वरूपी जनमानसात राहावी या उद्देशानं या दैदिप्यमान इतिहासाचे अभिमानपूर्वक संस्मरण करण्यासाठी दिनांक 9 ऑगस्ट ते 15 ऑगस्ट 2024 या कालावधीत घरोघरी तिरंगा हा उपक्रम राबवण्यात आला. घरोघरी तिरंगा या उपक्रमाअंतर्गत दिनांक 13 ऑगस्ट रोजी शाळा समितीचे चेअरमन श्री महेंद्र शेठ कजबजे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. यावेळी संस्थेचे विश्वस्त श्री मारुती शिर्के गुरुजी, वरिष्ठ महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर नानासाहेब यादव, मुख्याध्यापक श्री दिलीप ढाकणे, सर्व शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी उपस्थित होते. तर पन्हेळी हायस्कूलचा ध्वजारोहण श्री पन्हेळी गावचे अध्यक्ष श्री रमेश पाखड यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी संस्थेचे पदाधिकारी, मुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि विद्यार्थी उपस्थित होते. दिनांक 14 ऑगस्ट रोजी तळे विभाग शिक्षण प्रसारक मंडळाचा ध्वजारोहण प्राथमिक विभागाचे चेअरमन श्री किरण देशमुख यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी संस्थेचे विश्वस्त श्री मारुती शिर्के गुरुजी, कार्यकारी मंडळाचे सदस्य श्री महादेव बैकर, प्राचार्य डॉक्टर नानासाहेब यादव, मुख्याध्यापक श्री दिलीप ढाकणे, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि विद्यार्थी उपस्थित होते. तर 14 ऑगस्ट रोजी पन्हेळी हायस्कूलचा ध्वजारोहण गोमवेदक विद्या मंदिर तळाचे चेअरमन श्री महेंद्र शेठ कजबजे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी संस्थेचे पदाधिकारी, मुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि विद्यार्थी उपस्थित होते. दिनांक 15 ऑगस्ट रोजी तळे विभाग शिक्षण प्रसारक मंडळाच्या वतीनं स्वातंत्र्य दिन उत्साहात साजरा करण्यात आला. ध्वजारोहण संस्थेचे अध्यक्ष श्री चंद्रकांत रोडे यांच्या हस्ते करण्यात आले. भारत एक वटवृक्ष असून आम्ही सर्व भारतीय एका छायेखाली आनंदानं नांदत आहोत असं चित्र आणि विद्यार्थ्यांनी तयार केलेली वैज्ञानिक प्रतिकृतीचे मान्यवरांच्या हस्ते फीत कापून उद्घाटन करण्यात आले. यावेळी संस्थेचे विश्वस्त श्री मारुती शिर्के गुरुजी, उपाध्यक्ष श्री पुरुषोत्तम मुळे, सचिव श्री महेंगेश देशमुख, शाळा समितीचे चेअरमन श्री महेंद्र शेठ कजबजे, प्राथमिक विभागाचे चेअरमन श्री किरण देशमुख, संस्थेचे सदस्य श्री महादेव बैकर, श्री लीलाधर खातू, श्री चंद्रकांत खातू, डॉक्टर सतीश वडके, वरिष्ठ महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर नानासाहेब यादव, मुख्याध्यापक श्री दिलीप ढाकणे, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि विद्यार्थी उपस्थित होते.
पन्हेळी हायस्कूलचा ध्वजारोहण पन्हेळी हायस्कूलचे चेअरमन श्री श्रीराम कसबजे यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी संस्थेचे पदाधिकारी, मुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि विद्यार्थी उपस्थित होते. दिनांक 13, 14 आणि 15 ऑगस्ट रोजी श्री रोहित भागवत, श्री सुहास भोईर आणि विद्यार्थ्यांनी राष्ट्रगीत, राज्यगीत आणि ध्वजगीत सादर केले.
सामान्य जनतेचा बुलंद आवाज, सत्य पोलीस टाइम्स.